नमस्कार, Star Bharat News नाईन्टीनच्या डिजिटल वृत्तपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. मी योगिता आपल्यासोबत, तुमची आवाज देशाची आवाज. तर चला बघूया आजच्या विशेष बातम्या.
लोक इकडे फिरतात.
आरक्षणाला
अरे हो, ते तुमचं पडलं हो. हो दादा, ते पडलं बघा.
आरक्षणाचा विरोध करणाऱ्या काँग्रेसचा, आरक्षणाचा विरोध करणाऱ्या काँग्रेसचा, संविधानाचा अपमान करणाऱ्या काँग्रेसचा.
हो दादा, ते पडलं बघा तुमचं. तो बाहेर तो. अरे तिकडे पडलं ते बघा.
राहुल गांधीचा, आरक्षणाची गरज नाही म्हणणारा राहुल गांधीचा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कोणी किती वेळेस अपमान केला, काही गोष्टीचा शब्दाचा विपर्यास करून गोंदी काँग्रेसने स्वतःच्या स्वार्थासाठी काही लोकांचं नाव घेऊन भारतीय जनता पार्टीवर आरोप करण्यात, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामध्ये मूळ डाब्यामध्ये पंच्याऐंशी वेळेस दुरुस्ती करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर या पापी काँग्रेसने.
कमी कर थोडी ना.
दोन वेळेस भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला पराभव करण्याचं काम जर कोणी केलं असेल या देशाच्या इतिहासामध्ये तर काँग्रेसने केलं. मला सांगा, काँग्रेसनं एखादं चांगलं काम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला जेव्हा द्यायची वेळ आली तर बिगर काँग्रेसचं सरकार होतं तेव्हा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला देण्याचं काम केलं. पहिले राजीव गांधीला दिलंय. राजीव गांधी मोठे होते का भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते? स्वतःच्या स्वार्थासाठी राजकारण करायचं, फुले शाहू आंबेडकरांचं नाव घ्यायचं, मतं घ्यायचे आणि कधी कधी फेरनियुक्ती करून अपमान करण्याचं काम आणि जनतेमध्ये संघटन निर्माण करण्याचं काम आज ही काँग्रेस करती. म्हणून काँग्रेसचं खरं काय आणि खोटं काय हे सुद्धा जनतेसमोर आलं पाहिजे. म्हणून आम्ही काँग्रेस किती ढोंगी आहे म्हणून आंदोलन करण्याचं काम काँग्रेसच्या विरुद्ध.
सर सर भारत रत्न आप बोल रहे हैं कि बाबा साहब अंबेडकर को कांग्रेस ने नहीं दिया.
धन्यवाद.
दस साल आपकी सरकार है, आपने क्यों नहीं दिया?
या भारत रत्न मैंने बोला ना, जब हमारी सरकार ही नहीं थी.
अभी अभी आपने बोला ना. तो अभी दस साल तो आपकी सरकार है.
बिगर कांग्रेस, सुनो सुनो, पहले दे दिया था ना, पहले दिया था ना उनको.
राजीव गांधी तो पहले दिया, आप तो प्रेस वाले ना, राजीव गांधी तो पहले दिया क्या भारत रत्न डॉक्टर बाबा साहब आंबेडकर को दिया?
संविधान संविधान दिन भारतीय जनता पार्टी ने चालू किया. डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर जब हम उनकी जयंती मनाते थे, ओनली महाराष्ट्र में छुट्टी थी, लेकिन पहली बार भारतीय जनता पार्टी ने संपूर्ण भारत में उस दिन छुट्टी जाहीर की है.
संविधान की।
आपको मालूम है, जब मराठीमध्ये बोलतो की महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये ज्या वेळेस भारत स्वतंत्र झाला आणि माननीय नेहरू यांनी त्यावेळेस संपूर्ण राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना असा आदेश दिला की आम्हाला आरक्षण नकोय, तुम्ही ठराव करून पाठवा. इलाहाबाद हायकोर्टाने सांगितलं की आता इंदिरा गांधी या खऱ्या अर्थानं निवडणूक लढू शकणार नाही, कारण त्या त्या ठिकाणी त्यांनी प्रशासनाचा गैरवापर केलाय. त्यानंतर त्यांनी घटनेचं तोडमोड करून त्या ठिकाणी घटना तोडमोड करून आणीबाणी लावली आणि आणीबाणीमुळे लाखो लोक त्या ठिकाणी बेघर झाले. त्यामुळे खऱ्या अर्थानं काँग्रेस हे मारेकरी आहे आणि डॉक्टर बाबासाहेबांना वेळोवेळी पाडण्याचं काम, निवडणुकीला तिकीट तर द्यायचंच नाही पण अपमान करायचं आणि वेळोवेळी पाडण्याचं काम कोणी केलं असेल तर या काँग्रेसने केलं. ज्या वेळेस या काँग्रेसचे राहुल गांधी देशाबाहेर जातात आणि ते सांगतात की आम्ही अनुसूचित जातीचं आरक्षण नष्ट करू, भारतामध्ये येऊन त्यांची बोलण्याची हिंमत होत नाही, बाहेर गेल्यानंतर जाऊन ते सांगतात आणि आज संविधान, कोरं संविधान घेऊन लोकांमध्ये दाखवतात, फिरतात आणि आमच्या ज्येष्ठ खासदारांना धक्का मारून पाडण्याचं काम जर कोण करत असेल तर ते राहुल गांधी करतात. त्यामुळे सगळ्या जनतेला माहिती आहे, महाराष्ट्रामध्ये मागच्या निवडणुकीमध्ये सगळ्यांना कल्पना असेल की काँग्रेसने सांगितलं आम्ही संविधान बदलणार, संविधान बदलणार, खोटा नेरेटिव्ह सेट केला आणि या खोट्या नेरेटिव्हला सेट करण्याचं उत्तर या आत्ताच्या निवडणुकीला सगळ्या जनतेने दिलं. संपूर्ण मागासवर्गीय जनता, आंबेडकरी जनता आणि सगळीच जनता भारतीय जनता पार्टी आणि महायुती बरोबर राहिली आणि म्हणूनच एवढ्या सीटा आमच्या आलेल्या आहेत. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नेहमी कुणी जर सर्वार्थाने साथ दिली असेल तर ती भारतीय जनता पार्टी सरकारने दिले आणि वेळोवेळी अपमान करण्याचं काम हे काँग्रेसनीच केलेलं आहे, हे तुम्ही लक्षात घ्या.
नाना पटोले बोलतायत की असा कुठलाही व्हिडिओ नाहीये धक्काबुक्कीचा, तुम्ही खोटा आरोप करत आहात.
अशा आणखी नवीन सनसनी बातम्यांकरता आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.